नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, राज्यामध्ये जरांगे पाटलांच्या विरुद्ध कोणी काहीही बोललं तर जरांगे पाटलांनी म्हणायचं तो तर फडणवीसचा माणूस, तो तर भाजपचा दलाल, तो तर फडणवीसचा पित्त्या, तो तर फडणवीसनी सोडलेला आहे, तो आपल्याला बदनाम करायला सोडलेला आहे. याच्या पलीकडं जरांगे पाटील दुसरं काहीच बोलत नाही. म्हणजे मनोज जरांगे पाटलाच्या विरुद्ध कोणी काही बोललं तर तो भारतीय जनता पार्टीने पाठवलेला असतो किंवा फडणवीसांनी पाठवलेला असतो, इतकाच अर्थ मनोज जरांगे पाटील काढतात. हे केवळ एक आपल्याला षडयंत्र नाही तर दुसरं काय दिसतंय? काही कोणी कसंही कोणतेही प्रश्न विचारले मग अगदी जरांगे पाटलांच्या बरोबर असलेले जे काही कार्यकर्ते 2-2 4-4 महिने यांनी आंदोलनामध्ये, उपोषणामध्ये, जरांगे पाटलांच्या ताफ्यामध्ये काही सेवा केली असेल, मराठा समाजाच्या या सगळ्या उपोषणामध्ये किंवा आंदोलनामध्ये लाठ्या काठ्या खाल्या असतील, आपल्याला ते म्हणायचं नाही. आणि कदाचित त्यांच्याच बरोबर असलेले काही कार्यकर्ते उद्या येऊन जरांगे पाटलांना काही प्रश्न विचारत असतील तर जरांगे पाटील म्हणतात की नाही, हा तर फडणवीसचा माणूस, याला तर फडणवीसने विकत घेतले. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं उत्तर जरांगे पाटील फक्त फडणवीसांच्या नावावर खापर फोडतात आणि मग लोक पण याला प्रश्न विचारतील उद्या. म्हणजे फडणवीसांना तुम्ही काही बोलायचं, किती घाणघाण बोलायचं, किती वाईट वाईट शिव्या द्यायच्या, कौटुंबिक शिव्या द्यायच्या, जातीवर शिव्या द्यायच्या, बायकोवर शिव्या द्यायच्या, त्यांच्या कुळावर जायचं, त्यांच्या पार सगळ्या खानदानीचा उद्धार करायचा आणि त्यांनी बाकी संयम बाळगायचा, त्यांनी जरांगे पाटलांना ब्र शब्द बोलायचा नाही, कारण ते एका संविधानिक पदावर आहे, ते या राज्याचे माजी मुख्यमंत्री आहे आणि आज ते उपमुख्यमंत्री आहे. त्यांच्याकडे कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी आहे, म्हणून तुम्ही आपलं त्यांच्या बाबतीत काही बोलायचं. मानसिकता कुठंतरी जातीयवादी मानसिकता आणि हे जातीचं विष जे शरद पवारांनी राज्यामध्ये सोडले आणि या विखारामध्ये अनेक लोकांची प्रपंच घरं दारं गोर गरिबांची जळणार आहे. हा सुद्धा एक धोक्याचा इशारा आहे, कारण प्रत्येक वेळेस जरांगे पाटील फक्त विषारी काहीतरी बोलणार, दुसरं काही बोलणारच नाही. या जातीला अंगावर घ्यायचं, त्या जातीला अंगाला घ्यायचं, रोज दुसऱ्यांच्या जात काढायच्या, सगळ्या जातीचे पुळके, मराठ्यांना न्याय द्यायचा आहे, मुसलमानांना द्यायचा आहे, धनगरांना द्यायचा आहे, आदिवासींना द्यायचा आहे, सगळ्या जातींना न्याय देण्याचं काम जरांगे पाटलांना करायचं, सगळ्या जातीचा खेळ खंडोबा करायचा आहे किंवा ठेकाच घेऊन टाकलाय जरांगेंनी. मग जरांगेंना जर कार्यकर्त्यांनी कोणी प्रश्न विचारले, जरांगेंना त्याचं उत्तर द्यायचं नसतं किंवा त्याचं उत्तर सापडत नाही, कारण त्याला फक्त विषारी प्रचार करायचा आहे. एकमेव भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत फक्त येऊन जाऊन खापर फोडायचे आणि काही कसंही केलं तरी कोणाचंही नाव न घेता फक्त देवेंद्र फडणवीसांचं नाव घ्यायचे. इतका हा सगळा नालायक धंदा जरांगे पाटलांचा सध्या चालू आहे. आता त्यांच्याबरोबर असलेले हे कार्यकर्ते बघा, जरांगे पाटलांना हे प्रश्न विचारतात आणि जरांगे पाटील ह्या प्रश्नांची उत्तरं का देत नाही?
माझे 11 प्रश्न असे आहेत की दादा, आपण पूर्वीच्यापासून एवढं वर्ष 20-25 वर्ष मराठा समाजाचं काम करता, एवढं मोठं काम करत असताना मराठा समाजाच्या हातातोंडाला आलेला घास तुमच्या काही सभामधून काही पक्षाचे तुमचे मंत्री असू द्या किंवा काही महाविकास आघाडी असू द्या किंवा महायुती असू द्या, डायरेक्ट तुम्ही महायुतीला आरोप करून किंवा तुमचे काय बोलण्यातनं जे काय तुमचं हे चाललेलं आहे त्याच्यामुळे समाजामध्ये असे संभ्रम निर्माण झाले की लोकसभेच्या टायमाला तुम्ही म्हणलात की महायुती सरकार आपल्याला ओबीसी मधून मराठाला आरक्षण देत नाहीये, म्हणून आपण महाविकास आघाडीला मतदान केलं, हे तर बरोबर आहे का नाही राहुल सर? मग त्यांना मतदान केल्यानंतर 31 खासदार आले त्यांचे निवडून. मग समाजाच्या पुढे असा प्रश्न पडला की जे देणारं सरकार आहे त्याच्या विरोधात जर आपण आंदोलन करतोय आणि आपलं मतदान हे महाविकास आघाडीला जात आहे, तुम्ही दरवेळेस म्हणता अंतरवलेले आपण निर्णय घेऊ, आपण उभा करायचे का नाही निर्णय घेऊ. मग समाजाचा असा प्रश्न आहे की कुठलाही निर्णय घेताना तो लवकरात लवकर तुम्ही आता निर्णय घ्या. एक तर तुम्ही स्वतःचा पक्ष काढा, आम्ही मरेपर्यंत तुमच्यासोबत आहोत. परंतु विनाकारण ज्या पक्षाने आपल्याला मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीत कधी आचा शब्द सुद्धा काढला नाही.
नाही, तुम्ही शरद पवारांच्या बद्दल बोलताय.
हो, साहजिकच आहे. 1994च्या जी कुणाचं वाटोळ झालं, तुम्ही मला लवकर सांगा, मराठा समाजाचा अस्मितेचा प्रश्न असलेला ज्या आमच्या अण्णासाहेब पाटलांनी एवढा मोठा मराठा समाज एकत्र केला, त्यांचा आंदोलन उभा झाल्यानंतर हा मराठा आरक्षणाचा चळवळीचा लढा उभा झाला महाराष्ट्रात 82 तारीख.
82 की 84?
एवढं सगळं होत असताना सुद्धा मराठा समाजाचे तुम्ही 4-4 वेळा मुख्यमंत्री राहिले आणि आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये 10 मुख्यमंत्री होऊन गेले मराठ्याचे.
अच्छा, तुमचा पहिला जो प्रश्न आहे ना, तो तुम्ही महायुती विरोधात भूमिका का घेता असा आहे? तुम्ही स्वतः महायुतीचे कार्यकर्ते आहेत.
नाही, माझा महायुती विरोधात भूमिका घेता असं का नाही, माझा असा प्रश्न आहे की दादा, आपल्या निदर्शनात असा आलेला आहे की महायुती सरकार आपल्याला ओबीसी मधून मराठा आरक्षण देत नाही, म्हणून आपल्याला हे आरक्षण देणार नसेल तर मग आपण महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचा का? जर त्यांना आपण पाठिंबा देत असू, जे लोकसभेला दिला त्याच पद्धतीने जर आपण त्यांना पाठिंबा देत असू तर त्यांच्याकडे तुम्ही काय लेखी घेतलंय का? तुमचं काय कुठली?
ही तर तुमची सरकारचीच भाषा आहे. तुम्ही जे बोलताय ते.
सरकारची भाषा नाही, सरकारची भाषा मीडियामधनं झाली, मीडियामधनं सरकारची भाषा झाली. मी प्रश्न विचारले, मी शंका विचारले, दादानी त्याला राजकीय स्वरूप दिलं, दादानी त्याला आमदारकीचं वळण दिलं, नंतर फडणवीसचं वळण दिलं. माझा याच्याशी काही संबंध नाही. मी म्हणून दादा जरांगेचा कार्यकर्ता आहे. मी बार्शीमध्ये त्यांचा सभा घेतल्या, मी त्यांचं कार्य काम केलं. हो, पहिली सभा बार्शीतली मी घेतली.
तुम्हीच?
हो.
आता तुम्ही जरांगेला प्रश्न.
बरोबर आहे ना. समाजाच्या जर किती जाती तुम्ही अंगावर घेणार? रजाकारच्या काळामध्ये मुस्लिम मराठा वाद झाले, मध्यंतरी काळामध्ये दलित मराठा वाद झाले नामांतराच्या वेळेस.
नामांतराच्या
आता तुम्ही 350 जाती अंगावर घेताय. मग हे सगळं करत असताना कुठेतरी आपला मराठा समाज सुरक्षित राहिला पाहिजे ना. आणि जो ओबीसी समाज आहे, ज्या महाराष्ट्राची आपली विचार संस्कृती आहे, त्याच्या पद्धतीने तर आपल्याला वागावं लागेल ना.
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते का?
मी आता भाजपचा कधी संबंध नाही.
शिवसेना?
कधी नाही.
एकनाथ शिंदे?
कुठल्याही पक्षाचा मी अधिकृत जर सदस्य असेल तर मला कधी सांगा.
राजेंद्र राऊत?
मी राजभाऊ राऊताला लोकल लेवलवरती बार्शी तालुक्यामध्ये मी त्यांना पाठिंबा देतो. आता मला सांगा, बार्शी तालुक्याचा विषय असा आहे, दोन जातीचे तिथं पक्ष उभा राहतात लोक.
लिंगायत विरुद्ध मराठा.
लिंगायत विरुद्ध मराठा. मग मी मराठा समाजाचा कार्यकर्ता असल्यानंतर मी मराठा समाजाच्या आमदाराला पाठिंबा देणार ना, मी कोणाला देऊ? लिंगायत समाज माझा समाज तोंडात काय घाल, शेण घालते माझ्या.
ही प्रश्न चुकीची वाटतात का महाराष्ट्राला? मराठा समाजाचं जे काही आज वाटोळं केलं असेल तर ते इतक्या दिवस शरद पवारांनी केलं आणि शरद पवार बरोबर असलेले जे काही अनेक दुसरे कार्यकर्ते असतील त्यांनी सुद्धा केलं. महाराष्ट्रामध्ये 10-12 मराठा समाजाचे मुख्यमंत्री आतापर्यंत होऊन गेले. मराठा समाजाला 1 टक्क्याचं आरक्षण सुद्धा मराठा समाजाच्या या मुख्यमंत्र्यांनी दिलं नाही. त्यातले त्यात शरद पवारांनी यांना सगळ्यांना ते देऊ दिलं नाही. ही बाब सुद्धा मराठा समाजाच्या लक्षात आहे. पण आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट जो देतोय त्याला शिव्या घालायच्या, दुसरं काहीच नाही. आता तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो की 2014च्या अगोदर मुसलमानांना फक्त वोट बँक म्हणून काँग्रेसनी वापरून घेतलं. मुसलमानांचा 70 वर्षामध्ये काँग्रेसनी कुठलाही विकास केला नाही. काँग्रेसला फक्त मतं द्यायची आणि काँग्रेस फक्त आमच्या सगळ्या गोष्टींचा विचार करते किंवा चांगल्या गोष्टींचा विचार जरी केला नाही तरी काँग्रेस आमच्या सणांमध्ये, आमच्या कायद्यांमध्ये अडसर आणत नाही. मग 3 तलाक असेल, शरिया असेल, वक्फ बोर्ड असेल, आमची काही अडचण नाही. गोर गरिबांना, मुसलमानांना काँग्रेसने कवडीचा फायदा दिला नाही. तरी पण 70 वर्ष काँग्रेसने यांना वोट बँक म्हणून वापरलं.
पण काँग्रेसच्या विरोधात हे लोक कधीच गेले नाही. आणि 10 वर्ष आता आपण 2014 पासून 2024 पर्यंत आता तिसऱ्या टर्मचं नरेंद्र मोदींचं सरकार आहे. या सगळ्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी, भारतीय जनता पार्टीने मुसलमानांना अनेक प्रकारचं योजना, अनेक प्रकारच्या सवलती किंवा अनेक प्रकारचा त्यांचा विकास करून पाहिला. नरेंद्र मोदींना असं वाटतंय की कधीतरी मुसलमान सुद्धा भारतीय जनता पार्टीला किंवा नरेंद्र मोदीला मतं देतील. काँग्रेसनी कधीच त्यांचा विकास केला नाही. 10 वर्षात ज्या ज्या सगळ्या योजना 140 कोटी जनतेला पोहोचल्या त्यात मुसलमान पण आहे, पण मुसलमानांनी बाकी एक मत सुद्धा भारतीय जनता पार्टीला, नरेंद्र मोदीला दिलं नाही. तशीच परिस्थिती आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी जे दिलं ते मराठा समाजाच्या झालेल्या मुख्यमंत्र्यांना, त्यात शरद पवार यांनी 1 टक्क्याचं सुद्धा आरक्षण दिलं नाही आणि त्यांना बाकी शिव्या शाप वगैरे काहीच नाही. त्यांना जरांगे पाटील साधं विचारित सुद्धा नाही. आज एकनाथ शिंदे स्वतः मराठा मुख्यमंत्री आहे, त्यांना एक शब्दाचा विचारत नाही. मुख्यमंत्री पद हे एक नंबरचं असतं, त्यांच्या नावावर सरकार चालतं, त्यांच्याशी बहिर नाही म्हणतात, त्यांना अधिकारच नाही असंही बोलायचं. आणि ज्या माणसाने तुम्हाला आरक्षण दिलं त्या माणसाला तुम्ही शिव्या घालता ते आणि EWCचं वाटोळं करून ठेवलं, त्याच्याबद्दलचं वेगवेगळ्या प्रकारचं मराठा समाजाला सांगून मोकळं करून त्याच्यामध्ये खोडा घातला आणि ते आरक्षण संपवलं. आता 10 टक्क्याचं रिझर्वेशन देऊन सुद्धा जरांगे थांबायला तयार नाही, कारण यांच्या तोंडाला रक्त लागलेले आणि ते रक्त म्हणजे खोटं बोलायचं, रेटून बोलायचं आणि जातीवादी विष, जातीवादी रक्त पसरवायचं आणि भारतीय जनता पार्टीला आणि नरेंद्र मोदींना महाराष्ट्रातून घालवायचं. आता लोकसभेला त्यांना मोठं नुकसान सहन करावं लागले, विधानसभेला सुद्धा जरांगेंनी ही सुपारी घेतलेली आहे. याच्यापेक्षा दुसरं काहीच नाहीये. आणि समाजाचं वाटोळं करायचं, समाजाचं नाव घ्यायचं, समाजाचं वेगवेगळ्या प्रकारचं लेकरं बाळांचं बोलायचं.
आणि इतके आमदार उभे करायचे आणि तितके उभे करायचे आणि दुनिया उभे करायचे. आणि मग याला हा बोलला का त्याच्या घरात जाऊन मारतो, तो बोलला का त्याला मी बघतो तो कसा निवडून येतो. जरांगे पाटील जणू काय महाराष्ट्राचा बाप तयार झालाय. जरांगे पाटील म्हणजे काय महाराष्ट्र आहे का? आणि जरांगे पाटील म्हणजे काय महाराष्ट्रातले मराठे आहेत का? हा जरांगे पाटलांना सुद्धा प्रश्न एखाद्या दिवशी लोकांनी विचारला पाहिजे. महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रासाठी आणि हिंदवी स्वराज्यासाठी, देशासाठी काय केले, या सगळ्या गोष्टीचा विसर जर महाराष्ट्रातल्या जनतेला पडत असेल किंवा या जरांगेसारखे हे विध्वंसक लोक जाती जातीमध्ये भांडण लावून लोकांच्या अन्नात माती कालवत असेल तर जरांगेसारख्या या विषारी नागाला सुद्धा वेळीच लोकांनी ठेचलं पाहिजे. कारण जाती जातीमध्ये आजपर्यंत महाराष्ट्राची संस्कृती अशी आहे का कुठेही अशा प्रकारचं वातावरण नव्हतं. आज इतकी घाणेरडी परिस्थिती या माणसाने तयार केली राज्यामध्ये की लोकांना अक्षरशः रस्त्यावर चालणं अवघड झाले. त्यामुळं हे जे काही रोज याचं नाटक चाललंय, हे मी करतोय, मी ते करतोय, मी ते करतोय, अशा प्रकारचं हे जे काही विध्वंसक नाटक आहे हे राज्याला आणि कायदा आणि सुव्यवस्थेला, सामाजिक समरसतेला परवडणारं नाहीये. आता याच्या अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जे काही विधान परिषदेचे आमदार मग प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, यांनी समाचार घेतलेला आहे, यांनाही त्यांनी शिव्या दिलेल्या आहे, यांनाही ते दमदाट्या करतात, तुम्ही मागच्या दाराने आले आणि तुम्ही पुढच्या दाराने कसे निवडून येतात आणि काय निवडून येतात. यांनी सगळ्या दुनियाला पाडण्याचा ठेका घेतलाय. खरं तर इतकंच समर्थन आहे याला, तर याने मुख्यमंत्री व्हावं आणि द्यावं काय द्यायचं ते, पण ग्रामपंचायत लढवायची हिंमत नाही आणि आपण बाकी 288 पाडण्याची भाषा करायची. तेच प्रसाद लाड यांनी यांचा समाचार घेतला, ते एकदा पाहून घ्या.
याला मस्ती आणि माज नाही म्हणायचं तर अजून काय म्हणायचं? प्रत्येक जण हा फडणवीसांचा माणूस, प्रत्येक जण हा भाजपाचा माणूस आणि हा मात्र शरद पवारांचा आणि महाविकास आघाडीचा माणूस. ज्या पद्धतीमध्ये यांनी मराठ्यांच्याचं नुकसान केलं, EWS बद्दल चुकीची माहिती दिली, मराठ्यांना खड्ड्यात घालण्याचं काम केलं, एक दिवस हेच मराठे याचे कपडे फाडल्याशिवाय गप्प बसणार नाहीत हे मनोज जरांगे मी तुम्हाला सांगू इच्छितो. तुमच्यामध्ये हिंमत आहे ना, मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगितलं, हिंमत आहे तर चर्चेला या, देवेंद्र फडणवीसांची चूक दाखवा.
ज्या वेळेला प्रथम मी बोललो, प्रवीण दरेकर बोलले, त्यानंतर जर हे सर्व आमदार आणि मराठी नेते बोलले असते तर आज तुमच्यावर चढलेला माजाची जी चादर आहे ना, ती टराटरा फाटली असती. राजेंद्र राऊतांबद्दल तुम्ही म्हणता की तुला घरात येऊन बघून घेतो. तुमच्यात हिंमत असेल तर महाराष्ट्रात 288 उभे करा. राजा, तुमच्या मागे आम्ही सगळे मराठी एक आहोत, ताकदीने उभे राहू. आणि ह्याचा ढोंगीपणा, पवारांचं घातलेलं कातडं हे ह्याचं फाडल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही.
तेव्हा प्रसाद लाडांचं असं म्हणणं आहे की यांनी मराठा समाजाचं मोठं नुकसान केले, मराठा समाजाला यांच्यामुळं मोठी हानी सहन करावी लागणार आहे. फक्त भावनिक व्हायचं, रडायचं, डोळ्यातून पाणी आणायचं, लेकरं बाळं बोलायचं आणि गोरगरिबांच्या आड लपायचं, महिला स्त्रियांच्या आड लपायचं आणि भावनेला हात घालून मराठा समाजाला ढाल बनवायची. आणि जरांगे पाटलांचं हे सगळं षडयंत्र मराठा समाजाच्या पण आता लक्षात आलंय, कारण आपलं नुकसान कशात आहे, आपला फायदा कशात आहे हे सुशिक्षित मराठा समाजाला सुद्धा समजतं. EWC मधून अनेक प्रकारचे फायदे होत होते, अण्णासाहेब महामंडळ असेल, सारथी असेल, या सगळ्या गोष्टीतून मराठा समाजाला मोठा फायदा झालाय. आता सुद्धा 10% जे रिझर्वेशन दिले स्वतंत्र, ते सुद्धा मराठा समाजाच्या या सगळ्या गोष्टीमध्ये लागू आहे. आणि मग फक्त यांना एक आंदोलनजीवी एक ठेका घेतलाय, सुपारी घेतली की आपल्याला सुप्रियाताई सुळेंना मुख्यमंत्री करायचे, शरद पवारांची ही एकदाची स्वप्न पूर्ण करायचे, याच्यासाठी बसायचे. हे विधानसभेची निवडणूक झाल्यावर एक दिवस सुद्धा मराठ्यांच्या या मागणीसाठी प्रयत्न करणार नाहीये, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि त्यावेळेस मराठा समाजाचे तरुण आणि मराठा समाजच जरांगे पाटलांचे कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट प्रसाद लाड यांनी सांगितली आणि ही गोष्ट तितकीच खरी आहे हे आपल्याला यातून दाखवायचं होतं. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.